नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत शेतीसाठी तार कुंपण योजना जी वर्षभरामध्ये राबवली जाते आणि शेतीला तार कंपाऊंडसाठी शासन नव्याण्णव टक्के अनुदान शासनामार्फत मिळते. तर अशा प्रकारे या योजनेची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला तर लक्षात घ्या, सदरच्या योजनेचे संपूर्ण नाव शेतीला तार कुंपण योजना. तर प्रकल्प डॉक्टर श्यामप्रसाद मुखर्जी वन विकास प्राप्ती व्याघ्र प्रकल्प. तर लाभ जो मिळतो तो दोन क्विंटल तार आणि तीस सिमेंटचे खांब. तर अशा प्रकारे लाभ दिला जातो. यामध्ये नियम व अटी आपण पाहूया. तर तार कुंपण योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदार शेतकऱ्यांचे शेत जे आहे ते अतिक्रमणात नसावं. त्याचबरोबर अर्जदार तार कुंपणासाठी निवडलेले क्षेत्र किंवा शेती वन्य प्राण्यांच्या नैसर्गिक अधिवासात नसावं. त्याचबरोबर सदर जमिनीचा वापर पुढील दहा वर्षासाठी शेती व्यतिरिक्त अन्य कोणत्याही कामासाठी केला जाणार नाही याचा ठराव शेतकऱ्यांना समितीकडे सादर करावा लागेल. तसेच तार कुंपण योजनेचा लाभ मिळवायचा झाल्यास शेतकऱ्यांना त्यांच्या शेतामध्ये वन्य प्राण्यांपासून शेती पिकाचे होत असलेल्या नुकसानीबाबत ठराव ग्राम परिस्थिती विकास समिती किंवा संयुक्त वन व्यवस्थापन समिती तसेच वनपरिक्षेत्र अधिकारी यांचे प्रमाणपत्र देखील तुम्हाला सादर करावे लागणार आहे. त्याचबरोबर या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दोन क्विंटल लोखंडी काटेरी तार व तीस खांब पुरवण्यात येतात. त्या त्यासाठी नव्वद टक्के अनुदान शेतकऱ्यांना देण्यात येईल. दहा टक्के खर्च जो आहे तो शेतकऱ्यांना स्वतःच्या हिश्श्यातून भरावा लागेल. लक्षात घ्या, या योजनेचा मुख्य उद्देश आहे म्हणजे शेतकऱ्यांच्या शेती पिकाचं जंगली जनावरांपासून होणारं नुकसान टाळणे असं आहे. तर लक्षात घ्या, तार कुंपण योजनेसाठी अर्ज प्रक्रिया व अर्जासाठी आवश्यक कागदपत्रे. तर लक्षात घ्या की तुम्हाला विहित नमुन्यामध्ये अर्ज करायचा आहे आणि सर्व कागदपत्र संबंधित विभागाकडे प्र प्रस्तावासह सादर करावी लागतात आणि त्यानंतर लॉटरी पद्धतीने निवड झाल्यास शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ दिला जातो. तर आवश्यक कागदपत्रे म्हणजे अर्जाचा आधार कार्ड, जमिनीचा सातबारा उतारा, गाव नमुना आठ अ, जातीचा दाखला, शेतमालक एकापेक्षा जास्त असल्यास त्याबद्दलचं सहमतीपत्र, ग्रामपंचायतीचा दाखला, समितीचा ठराव आणि वन परिक्षेत्र अधिकाऱ्यांचे प्रमाणपत्र. तर tar kumpan yojana सन दोन हजार चोवीस साठीचा जो अर्ज आहे तो शेतकऱ्यांना अर्ज करायचा असेल तर संबंधित पंचायत समितीकडे सरचा अर्ज करावा लागतो. विहित नमुन्यातील अर्जासह शेतकऱ्यांना सर्व आवश्यक कागदपत्र व संबंधित पंचायत समिती विकास अधिकारी यांच्याकडे सादर करावी लागतील. त्यानंतर लॉटरी पद्धतीने लाभार्थ्याची निवड होईल आणि निवड झालेल्या लाभार्थ्यांना योजनेच्या अटी व शर्तीनुसार अनुदान देय अनुदान देय असणार आहे. तर लक्षात घ्या, सदरची जी योजना आहे ती पंचायत समितीमार्फत राबवली जाते. त्यामुळे सदरची योजना तुमच्या परिसरामध्ये चालू आहे की नाही तर यासाठी तुम्ही पंचायत समितीमध्ये अधिक माहिती घेऊ शकता. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये शेतीसाठी तार कुंपण जी योजना आहे तर याची आपण संपूर्ण माहिती पाहिली. तर अशा प्रकारे ज्या विविध योजना आहेत त्यांच्या सर्व अपडेट्स आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलवरती दिल्या जातील. त्यामुळे आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.